चला नमस्कार. अलीकडे विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, पाहिलं असेल. पण भारतातल्या चार प्रमुख राज्यामध्ये पूर्व निवडणुका होत्या, तेलंगणा, मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड. मग आता प्रत्येक राज्याच्या निवडणुका, प्रत्येक राज्यामध्ये नेमकं काय झालं, कोण निवडणुकीला आलं, कसं झालं, या प्रत्येक गोष्टीचा आपल्याला अभ्यास करायचा आणि परीक्षाभिमुख पाहायचे. मी काय कुठल्या पक्षाचा स्टार प्रचारक नाही ना की हे निवडून कसं काय आलं आणि त्याचं कसं काय झालं, काही घेणं एक आपल्याला नाही. आपल्याला परीक्षेला नेमकं काय विचारणार ते पाहायचं. मग 2014ला हर हर मोदी घर घर मोदी, 2019 हर हर मोदी घर घर मोदी, तसं राजस्थानमध्ये होतं आप की बार मोदी गॅरंटी सरकार. म्हणजे हे काँग्रेस पक्षानं पण शिकणं गरजेचं आहे की बाबा शांततेच्या काळात घाम गाळा, म्हणजे युद्धाच्या काळात अतिरिक्त रक्त सांडण्याची गरज पडणार नाही. काळ हे सरकार कोणाचं तेव्हा तुमचं काम आहे नव्या जोमान पेटवून उठा, नव्या जोमानं, कारण तुमच्या चेहऱ्यावर हास्य आणि तुमचा विजय हा सातत्यपूर्ण लागतो, नाहीतर ढासळलेल्या घराच्या लोक इटा पण सोडत नाहीत. म्हणून आपल्या चेहऱ्यावरलं तेच ते काम, नवचैतन्य कंटिन्यू लागते. पक्षाची बांधिलकी पहा कशी आहे, खेड्या खेड्यापर्यंत पक्ष रुजवण्याचं काम चालू आहे. आणि बाकी मनातच काही लोकांना मानून टाकले की आपलं काही खरं नाही, आता जोपर्यंत हे माणूस आहे तोपर्यंत आपलं खरं नाही. आणि म्हणून काही पक्ष <clears throat> रिंगणातूनच बाहेर व्हायलेत, ते बी आपल्याला कळणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, आपल्याला निवडणूक पाहायची राजस्थान, निवडणूक काय पाहायची राजस्थान. जर पुढे आपण राजस्थानचा थोडा विचार केला तर पहा, या राजस्थानचा विचार केल्यावर तुमच्या एक गोष्ट लक्षात घेईल की समजा हा आपला भारत देश आहे, हा काय आहे आपला भारत देश आहे. कन्सेप्ट क्लिअर करा, हा आपला भारत देश आहे, महत्वाची गोष्ट आहे. आता आपला भारत देश आहे, या भारत देशामध्ये इथं पहा, इथं राजस्थान आहे, म्हणजे राजस्थान भारताच्या कुठे आहे एक कन्सेप्ट क्लिअर करा. राजस्थान भारताच्या पश्चिमेला पा आ ई म्हणजे वायव्य दिशेला, मुख्य कुठे आहे वायव्य दिशेला. आपण म्हणतो ना महाराष्ट्राच्या वायव्येला गुजरात आहे, तसं भारताच्या वायव्य दिशेमध्ये कोणतं येते राजस्थान नावाचं राज्य येते. पोरं आता कन्सेप्ट क्लिअर कशी, हे जे राजस्थान नावाचं राज्य आहे, हे राज्य निर्माण झालं 1 नोव्हेंबर 1960. राज्य कशा निर्माण झालं तर आपल्या भारतामध्ये <clears throat> एखादं राज्य निर्माण करायचं असेल तर राज्यघटनेमध्ये कलम 2 हे नवीन राज्याची निर्मिती आणि कलम 3 हे त्या राज्याचं नाव, त्या राज्यातल्या जिल्ह्याचं नाव, एखाद्या प्रदेशाचं नाव, एखाद्या नदीचं नाव, एखाद्या पर्वताचं नाव. मग तसं कलम 2 नुसार राज्य निर्मिती होते. आपल्या भारतात 5 राज्य घटनादुरुस्तीनं निर्माण करण्यात आली. घटनादुरुस्तीसाठी राज्यघटनेमध्ये कलम 368 आहे. घटनादुरुस्ती संकल्पना आपण राज्यघटनेत दक्षिण आफ्रिका नावाच्या देशाकडून घेतलेली आणि आपल्या भारतात पहिल्यांदा 12वी घटनादुरुस्ती झाली तेव्हा आपल्या भारतात पहिला केंद्रशासित प्रदेश निर्माण झाला दीव दमन. दीव दमन आणि दादरा नगर हवेली या दोघांचं एकत्रित लक्षात घ्या. महत्वाची गोष्ट, 2020 ला एकत्रीकरण करण्यात आलं. दादरा नगर हवेली आपल्या महाराष्ट्राच्या <clears throat> Palghar जिल्ह्याला लागून असणारा केंद्रशासित प्रदेश आहे. त्या पालघरची सीमा गुजरातला पण लागून आहे. महाराष्ट्रात असे 7 जिल्हे आहेत ज्याची सीमा 2 राज्याला लागून आहे, त्याच्यात एक पालघर येते. 1 ऑगस्ट 2014ला विजय नायटा नावाच्या समितीनं निर्माण झालेलं ठाणे जिल्ह्यातून वेगळा जिल्हा.
मुख्य गोष्ट क्लिअर करा. 13वी घटनादुरुस्ती, 13वी घटनादुरुस्ती 1963ला झाली आणि भारतामध्ये राज्य निर्माण झालं घटनादुरुस्तीनं पहिलं, त्याचं नाव नागालँड. कोणतं राज्य निर्माण झालं? नागालँड. आता पहा पोरो, 36वी घटनादुरुस्ती 1975ला निर्माण झाली आणि भारतामध्ये राज्य निर्माण झालं सिक्कीम, 22व्या क्रमांकाचं राज्य, 16व्या क्रमांकाचं राज्य. आता पहा, 53वी घटनादुरुस्ती 1986, 55वी घटनादुरुस्ती 1986, 56वी घटनादुरुस्ती 1987. भारतामध्ये राज्य निर्माण झालं 23वं, राज्याचं नाव बब्या मिझोराम. राज्य निर्माण झालं 24वं अरुणाचल प्रदेश. कोणतं राज्य? अरुणाचल प्रदेश. आणि 1987 25वं राज्य भारतात निर्माण झालं गोवा. वर्ष 2000 मध्ये 15 नोव्हेंबर वर्ष 2000 बिरसा मुंडा यांच्या जयंती दिनी राज्य निर्माण झालं, त्याचं नाव झारखंड, 28व्या क्रमांकाचं राज्य. नंतर तेलंगणा नावाचं राज्य आंध्र प्रदेशमधून निर्माण झालं 29वं. मात्र जम्मू काश्मीरची विधानसभा 5 ऑगस्ट 2019ला बरखास्त करण्यात आली, तिथला राज्य दर्जा उडाला आणि म्हणून आपल्या भारतामध्ये 28 घटक राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. आता मुख्य गोष्ट क्लिअर करा, हे जे राजस्थान नावाचं राज्य आपण म्हणलो, या ठिकाणी जर आपण जगाचा विचार केला तर जगामध्ये 29% जमीन आहे. या 29% जमिनीपैकी भारताची जमीन 2.42% ही प्रत्यक्ष जमीन 32,87,263 चौरस किलोमीटर आहे आणि भारताचा क्षेत्रफळात जगात 7वा क्रमांक आहे. जगात क्षेत्रफळात प्रथम क्रमांकाचा राष्ट्र रशिया, दुसरं कॅनडा, तिसरं चीन, चौथा अमेरिका, पाचवं ब्राझील, सहावं ऑस्ट्रेलिया, सातवा देश भारत आहे. सातवा देश काय? भारत आहे. आता मुख्य गोष्ट क्लिअर करा, जर आपण आपल्या भारताचा विचार केला तर भारतामध्ये क्षेत्रफळात तिसरं राज्य आपलं महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्राचं क्षेत्रफळ 9.36%, प्रत्यक्ष क्षेत्रफळ 3,07,713 चौरस किलोमीटर महाराष्ट्र. भारतात क्षेत्रफळानं सर्वात लहान राज्य 3,702 चौरस किलोमीटर, त्याचं नाव गोवा. जगात क्षेत्रफळानं सर्वात लहान राष्ट्र, त्याचं नाव व्हॅटिकन सिटी. महाराष्ट्रात क्षेत्रफळानं सर्वात लहान मुंबई शहर 157 चौरस किलोमीटर. महाराष्ट्रात क्षेत्रफळाने सर्वात मोठं अहमदनगर 17,048 चौरस किलोमीटर. सीना नावाच्या नदीकाठी वसणारं शहर सीना, भीमा नदीची उपनदी, भीमा कृष्णा नदीची उपनदी. मुख्य गोष्ट क्लिअर करा, जर आपण पाहिलं तर या भारतामध्ये क्षेत्रफळात प्रथम क्रमांकाचं राज्य, त्याचं नाव राजस्थान. राज्य निर्माण 1 नोव्हेंबर 1960, राज्याचं क्षेत्रफळ 3,42,239 चौरस किलोमीटर. कोणतं आहे? 3,42,239 चौरस किलोमीटर. या राज्याचं वैशिष्ट्य, याचं क्षेत्रफळ जगातल्या रिपब्लिकन ऑफ कॉंगो नावाच्या राष्ट्रा एवढं आहे. भारतात 6 राज्य 6 राष्ट्रा एवढे क्षेत्रफळानं आहेत. जसं आपल्या महाराष्ट्राचं क्षेत्रफळ बब्या इटाली नावाच्या राष्ट्रा एवढं आहे. आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या जपान एवढी आहे. एवढी एक कन्सेप्ट क्लिअर करायची. मग मेन गोष्ट काय बाबा, राजस्थान याचं क्षेत्रफळ रिपब्लिकन ऑफ कॉंगो, बहरीन, भारत कॅगो याचा स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्टच आहे. स्वातंत्र्य दिन काय? हा, मात्र स्वातंत्र्य झालेले वर्ष वेगवेगळे आहेत, हा ते लक्षात घ्यायचं. मात्र स्वातंत्र्य दिन काय? 15 ऑगस्ट आहे. तर मग हा राजस्थान नावाचं राज्य क्षेत्रफळानं सर्वात मोठं असणार, पाकिस्तानला सीमा असणारं राज्य. वैशिष्ट्य काय बाबा? याची राजधानी आहे जयपूर. जयपूरला पोरहो गुलाबी शहर म्हणतात. काय म्हणतात? गुलाबी शहर म्हणतात. कोणाला? जयपूरला. वैशिष्ट्य तुम्ही पाहिलं असेल, आपण रेल्वे विभाग पाहत असताना सांगितलं होतं पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. मग रेल्वे विभाग किती आहेत? 19. 19 पाठ करायची टेक्निक सांगितली होती. पूर्व कोलकाता रेल्वे विभाग, इकडे पश्चिम बंगाल आहे, तिथं कोलकाता आहे. पश्चिम मुंबई रेल्वे विभाग आणि महाराष्ट्र आणि हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मध्य रेल्वे विभाग सुरुवात इथून झाली. कळलं? मग इथं मध्य रेल्वे विभाग, इकडे पश्चिम रेल्वे विभाग चर्चगेट, इकडे पूर्व रेल्वे विभाग कोलकाता, इकडे दक्षिण रेल्वे विभाग चेन्नई, इकडे उत्तर रेल्वे विभाग दिल्ली आणि मग दक्षिण मध्य सिकंदराबाद, उत्तर मध्य अलाहाबाद, पूर्व मध्य कोणतं आहे? हा, हे माहित पाहिजे, जबलपूर. कळलं का? म्हणजे हे माहित आहे ना, इथं बिलासपूर, हा बिलासपूर नाही, बिलासपूर इथं, हे माहित पाहिजे आपल्याला. हा, मग मेन गोष्ट काय बाबा, त्याच्यानंतर आपण पुन्हा रेल्वे विभाग कोणते पाहिले? तटीय सागरी गुवाहाटी, सीमा सुरक्षा विशाखापट्टणम, त्याच्यानंतर उत्तर पूर्व मध्य बिलासपूर, त्याच्यानंतर स्पेशल पुन्हा रेल्वे विभाग कोलकाता, पुन्हा रेल्वे विभाग कोणता? मेट्रो कोलकाता, कोकण रेल्वे विभाग. आणि याच्यामध्ये असे होते पुन्हा कोणते? उत्तर पश्चिम मध्य रेल्वे विभाग, उत्तर पूर्व मध्य रेल्वे विभाग, पूर्व दक्षिण मध्य रेल्वे विभाग, दक्षिण पश्चिम रेल्वे विभाग. मग इथं काय आहे? हुबळी. हुगळी म्हणल्यावर कोलकाता, इथं हुबळी, इथं काय आहे? बिलासपूर. इथं काय म्हणलो आपण? जयपूर. आलो पुन्हा एक ठिकाणावर आपण. मग इथं कोणता रेल्वे विभाग आहे? उत्तर पश्चिम मध्य रेल्वे विभाग, हे आपल्याला माहित पाहिजे. गोरखपूर, इथं कोणतं आहे? गोरखपूर. हे 19 रेल्वे विभाग. सांगायचं तात्पर्य, आपण राजस्थानची बेसिक स्ट्रक्चरची माहिती पाहिली आणि मग आपल्याला जायचं या राजस्थानच्या उल्लेखनीय गोष्टीबद्दल. राजस्थानला ऐतिहासिक किल्ल्यांचा राज्य म्हणतात, ऐतिहासिक किल्ल्यांचं राज्य म्हणतात, कारण हल्दीघाटची लढाई, हिंदू सूर्य महाराणा प्रताप, राणी पद्मावती, राजा रतन सिंग, हे पूर्ण झालेल्या ऐतिहासिक घटना या राज्यात आहेत. हे राज्याचं वैशिष्ट्य आहे. तर मुख्य गोष्ट आपण राज्याबद्दलची बेसिक माहिती पाहत असताना या राज्याचा जर पॉलिटिकल विषय पाहिला आपण राज्याचा, तर पहा राज्य आहे पोरो राजस्थान. आपल्याला प्रत्येक चारही राज्याची निवडणूक अशा पद्धतीने डिटेल पाहिजे. या राजस्थानची राजधानी आपण पाहिली जयपूर.
या राजस्थानमध्ये पोरो जिल्हे आहेत, लक्षात घ्या, 33. या राजस्थानमध्ये लोकसभेचे खासदार आहेत 25. या राजस्थानची विधानसभा पहा ही आहे 200 जागांची, मात्र या वर्षी झालेल्या निवडणुका 199 जागेसाठी होत्या. विधानसभा किती लोकांची? 200, मात्र निवडणुका काय होत्या? 200 जागेसाठी होत्या. प्रमुख गोष्ट पाहिली, 33 जिल्हे, 25 राज्यसभेचे काय लोकसभेचे खासदार आहेत, विधानसभा किती आहेत? 199. मुख्य गोष्ट क्लिअर करा. आता हे राजस्थान नावाचं राज्य आणि या राज्यात निवडणुका पार पडल्या. या राज्यामध्ये प्रमुख 5 पक्षांनी निवडणुकीमध्ये सहभाग घेतला. 5 पक्ष, किती पक्षांना सहभाग घेतला? 5 पक्ष. कन्सेप्ट क्लिअर करा, प्रत्येक गोष्टी आपण पाहत चाललो ना. हे पहा, आता इथं आपण पाहिलं राजस्थाननं 5 पक्षांना निवडणुकीमध्ये सहभाग घेतला. याच्यामध्ये पहिला पक्ष होता भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टी स्थापना झालेली आहे 1980ला. पक्षाचं चिन्ह आहे कमळ आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda. राष्ट्रीय अध्यक्ष कोण आहे? JP Nadda. याच्यामध्ये दुसरा पक्ष होता काँग्रेस. पक्षाची स्थापना आहे 28 डिसेंबर 1885. पक्षाचं चिन्ह आहे उजव्या हाताचा पंजा आणि पक्षाचे अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगे. मल्लिकार्जुन खरगे 35 वर्षानंतर गांधी हे नाव काँग्रेसचं बदललं. याच्या अगोदर गांधी घराण्याचे तिथं अध्यक्ष होते. याच्यानंतर तिसरा पक्ष आहे BSP. पक्षाची निर्मिती 1984. पक्षाचे निर्माणकर्ते के कांशीराम. पक्षाचं चिन्ह आहे हत्ती. पक्षाचे अध्यक्ष आहेत मायावती बहन आणि इथं या पक्षानं 2 जागा जिंकल्या. या पक्षानं इथं यावर्षी जर आपण पाहिलं तर बीजेपीनं 115 जागा, काँग्रेसनं 69 जागा, BSPनं 2 जागा, बाकी इतर 2 पक्ष त्याने एक एक जागा आणि उर्वरित अपक्ष. म्हणजे ह्या ज्या अपक्ष जागा आहेत असा आपण विचार केला तर बीजेपी यावर्षी 42 जागांना पुढे गेली, काँग्रेस यावर्षी 31 जागांना माग आली, त्याच्यानंतर BSP पक्ष 2 न मागं गेला. आणि मग अशा तऱ्हेनं बहुमत आपल्याकडे काय आहे तर बाबा एकूण सदस्य संख्या कशाची? विधानसभेची, याला भागिले 2 अधिक 1 हे बहुमताचं स्ट्रक्चर असते. एकूण विधानसभेचे सदस्य भागिले 2 अधिक 1 हे काय असते? स्ट्रक्चर असते. आणि मग याच्यामध्ये स्ट्रक्चर पाहत असताना लक्षात घ्या, काय म्हणलो होतो पहा मी नेमकंच, पहा काय म्हणलो होतो नेमकंच, हे पहा काय झालं बाबा, कोणता पक्ष? भारतीय जनता पार्टी. किती जागा आल्या, कितीनं पुढे गेला म्हणलो मी? 42. पहा काँग्रेस कितीनं मागे गेला मी म्हणलो मी? 31. आणि BSP मध्ये हा पहा इथं अपक्ष 3 नव्यानं वाढले, हा 12 होते 3 न प्लस झाले. आता मुख्य गोष्ट क्लिअर करा पूर्व, हे काँग्रेसच्या गटबाजीचं राजकारण का बाबा? आणि एक वैशिष्ट्य या <clears throat> राजस्थानचं वैशिष्ट्य आहे, इथं सत्तांतरण, सत्तांतरण म्हणजे 1998 पासून कोणतंच सरकार कंटिन्यू टिकलं नाही. इथं सत्तांतरण जी परंपरा होती ती कायम राहिली.
कायम राहिली. कधीपासून? 1998 पासून. कशी बाबा? तर 1998ला सरकार आलं काँग्रेसचं, निवडणुका झाल्या 2003ला सरकार आलं भारतीय जनता पार्टीचं, 2008ला सरकार आलं काँग्रेसचं. पुन्हा लक्षात घ्या, 2008 झालं, 2013ला पुन्हा सरकार आलं बीजेपीचं, पुन्हा 2018ला सरकार आलं काँग्रेसचं आणि आता 2023 पुन्हा सरकार आलं बीजेपीचं. 1998 पासून कॉन्स्टंट सरकार कोणाचं झालं नाही, आलंय का? आणि मग याच्या अगोदर इथं मुख्यमंत्री होते अशोक गहलोत, याचा वाद होता सचिन पटनायक सोबत. याचा वाद कोणासोबत आहे? सचिन पटनायक. या दोघांच्या वादाचा फायदा बीजेपीला झाला. कन्हैयालाल हत्या प्रकरण पुन्हा याच्यात गाजलं, त्याचा फायदा बीजेपीला झाला. आणि महत्वाची गोष्ट, या दोघांचे बॅकलॉग बीजेपीच्या लक्षात आले आणि बीजेपीनं एक मुद्दा कंटिन्यू चालू ठेवला, हिंदुत्ववाद, हिंदुत्ववाद, हिंदुत्ववाद. हा यांना प्लस पॉईंट झाला. अशोक गहलोत 3 वेळा राजस्थानचे मुख्यमंत्री आहेत. बीजेपीची सत्ता आली तेव्हा इथं मुख्यमंत्री भरल्या वसुंधरा राजे. या निवडणुकीमध्ये 14 मंत्र्यांचा पराभव झाला आणि या निवडणुकीमध्ये 4 साधू बाबा निवडून आले, संन्यासी. आणि मग इथं बालक अलोकनाथ हे निवडून आलेत. आणि महत्वाची गोष्ट, मतदारसंघ तिजोरा, तेच सध्या मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये आहेत. ते सध्या काय आहेत? मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये आहेत. आता लक्षात घ्या, याच्यापैकी 200 पैकी किती जागाची निवडणूक म्हणलो मी? पहा, मग निवडणूक झाली कधी? 25 डिसेंबर 2023 आणि निकाल लागला कधी? 3 डिसेंबरला. निकाल कधी लागला? 3 डिसेंबरला निकाल लागला. 199 पैकी भारतीय जनता पार्टीने 115 जागा जिंकल्यात. सध्या बीजेपीची आपल्या भारतात 16 राज्यात सत्ता आहे. बीजेपीची आपल्या भारतात 16 राज्यामध्ये सध्या सत्ता आहे. तर लक्षात घ्या, हे आता हे आचारसंहितेचा कालखंड असतो, हे काही लक्षात घ्यायची गरज नाही. तर पहा, <clears throat> याच्या अगोदर अशोक गहलोत हे मुख्यमंत्री होते. अशोक गहलोत हे बीजेपीचे सॉरी राष्ट्रीय काँग्रेसचे नेते असून ते 3दा मुख्यमंत्री झालेले आहेत. आता इथं क्लिअर करा, राजस्थान मुख्यमंत्री अशोक गहलोत आणि सचिन पायलट या दोघांचा वाद होता. आपलेच लोक आपल्या लोकांचा घात करतात, यानं त्याची तटबाजी केली, त्यानं त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, याच्या आडवा अडवण्यात कोणाची जिरली त्याचा त्याला पत्ता लागला नाही आणि इथं बीजेपी सरस ठरली. मग लक्षात घ्या, दोघांचा वाद बीजेपीच्या लक्षात आला. त्याच्यानंतर कन्हैयालाल हत्या प्रकरण देखील गाजलं होतं, याचा देखील महत्वाची गोष्ट बीजेपीनं काय केला, प्रचार केला आणि ती पण गोष्ट गाजली. आणि इथं इनडायरेक्टली बीजेपी सत्ता काबीज करण्यास काय ठरली, यशस्वी ठरली. संघटन करणं, रेग्युलर सभा घेणं, आपले राहुल भाऊ ते सभा घ्यायला वेळ नाही, त्यानं फक्त काय केलं, एकदा ती यात्रा काढली, भारत जोडो यात्रा 5000 किलोमीटर 12 राज्यातून जाणारी, पण झालं काय बा, त्याच्यानंतर शांततेच्या काळात पुन्हा पेटून उठावं लागतंय. वाघ एक पाऊल मागं का जातो तर नव्या जोमानं पुन्हा उडी मारण्यासाठी ते करावं लागेल. जेव्हा काळ शांततेचा आहे, प्रचार दौरे घ्यावे लागतील, युवकांना संधी द्यावी लागेल, डंगरं बिंगरं काढून टाकावं लागतील, यायचेच भांडणं यायचेच कुठाने किती दिवस सहन करायचे. आणि मग तो काळ असतो तुम्हाला. आज मोदी साहेब म्हणलं ते याच्या पुढे तुम्हाला चेहरा दिसेना भारतात कुठला पीएमचा दुसरा, आणि मग इनडायरेक्टली विरोधी पक्ष कोमात चालले. मग त्यासाठी काय बाबा, तुम्हाला पक्ष संघटन वाढवावं लागेल, युवकांना संधी द्यावं लागेल, त्यांच्या सभा घ्याव्या लागतील, चर्चा कराव्या लागतील, कोणतं काम कोणाकडे द्यायचं, किती दिवस जे पहिले नेते होते त्याचं पोरग नेता, पोरगी नेता, भाऊ नेता, त्याचेच घरं किती दिवस भरायचे, गोरगरिबांना संधी, ती चान्स दिल्यावर कुठतरी बदल होईल. पण तुम्हाला बदल ॲक्सेप्ट नाही. बीजेपी सरकार आज काय करायला, प्रत्येकात बदल ॲक्सेप्ट करायला, खेड्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करायला, प्रत्येक ठिकाणी प्रचाराचा, कुठं प्रचार करण्याची कुठली संधी त्यांनी सोडली नाही, ते तुम्हाला करावं लागेल. पण तुमच्या मनातूनच तुम्ही हरलेले आहेत, तुम्हाला वाटतं आपला कार्यक्रम जमतच नाही, म्हणून तुम्ही त्याच्यातून डिलीट झाले. आणि पुन्हा काय, ईडी नावाची कन्सेप्ट आहे, आगाव बोलला भुसकून मागं, ते म्हणते चला जाऊ द्या तिकडे, हे का नाही? म्हणजे ही पण कन्सेप्ट, आता त्याच्यावर आपण बोलायचं नाही. पुन्हा लगेच तू म्हणशील तुम्हाला जमना का इकडे मोदी साहेबाचं, आपल्याला काही घेणं नाही, हो मी काही उमेदवार नाही, माझ्या काही ते काही घराच्या बाजूला राहत नाही साहेब. हा, राजस्थान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष गोविंद सिंह डोटासरा आणि काँग्रेस उमेदवार ओमप्रकाश हुडला यांच्या घरावर पेपर फुटी. आता या पेपर फुटीचे कुटाणे केल्यामुळे यायला लाज आहेत का डबल निवडणूक लढवायच्या, किंवा आपल्यासारखं मतदान करील का? तेलंगणामध्ये एक पोरगी पेपर फुटीत सापडली, तिच्यावर आरोप म्हणजे पेपर फुटी झाल्यामुळे तिचा निकाल नाही लागला, ती निवडणुकीला उभी राहिली. साधी गोष्ट आहे का? हायलाईट केली बीसीसी न्यूजनं, पाहिलं असेल ना? हा, मग मेन गोष्ट लक्षात घ्या, राजस्थान काँग्रेसमध्ये असलेले अशोक गहलोत आणि सचिन पायलट यांच्या गटबाजीमुळे विधानसभा निवडणुका काँग्रेस अधिक उमेदवार उभे करू शकली नाही, अशी देखील चर्चा होती. पहा, आता हे निवडणुकीला उभे राहिलेले पक्ष, भारतीय जनता पक्ष मतदान पडलंय 41.69%, सर्वाधिक मतदान मिळवणारा पक्ष कोणता? भारतीय जनता पार्टी. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस 39.53% मतदान पडले. राष्ट्रीय लोकतांत्रिक पक्ष 2.39% मतदान पडले. बहुजन समाज पक्ष 1.82% मतदान पडले आणि इतरांना मतदान पडले 14.57%. हा झाला पूर्ण लेखाजोखा कशाचा, कसं मतदान पडलं त्यांचा. त्याच्यानंतर पहा इकडं त्यांचे उमेदवार सांगितले आपण, कोणाचे किती आले. भारतीय जनता पक्ष आपण म्हणलं यांचे 15 उमेदवार आले, 115 आलेत. हे पहा इथं हे हिरवा बाण आहे, याचा अर्थ यांची सदस्य निवडून येण्याची संख्या वाढ झाली. आणि जे लाल बाण आहे असा रिटर्न, त्याचा अर्थ त्याचा कार्यक्रम मायनस झाला. त्याचा कार्यक्रम काय झाला? मायनस झाला. मग राष्ट्रीय काँग्रेसनं काय केलं तर याच्या अगोदर 118 उमेदवार त्याचे निवडून आले होते, तो 69 वर आला, म्हणजे 31 न काँग्रेस मायनस झाला. कळलं का? बीजेपी याच्या अगोदर पहा लक्षात घ्या, जागा लढवल्या 199, निवडून आल्या 115. यानं जागा लढवल्या 198, निवडून आल्या 69, 31 न तो मायनस गेला, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यानंतर राष्ट्रीय लोकदल याने एकच जागा लढवली, भाऊची एक जागा निवडून आली, समतोल आहे, बरोबर आहे, is equal आहे. भारत आदिवासी पक्ष किती? 3 जण, तिघ जण निवडून आले. बहुजन समाज पार्टी 184 जागा लढवल्या, दोघच निवडून आले, मागाल्या वेळेस 4 होते. यायचाही कार्यक्रम वाजला. त्यानंतर राष्ट्रीय लोकतांत्रिक पक्ष काय पहा, इथं बी एक जागा यांची निवडून आली आणि त्यानंतर अपक्ष निवडून आले 5, अपक्ष 8 जण उभे राहिले होते, बरोबर आहे, जागा लढवायला नाही नाही 8 जण, 8 जागा जिंकल्यात, त्या 5 मायनस झाल्यात, म्हणजे मागल्या वेळेस 13 होते, मागल्या वेळेस काय होते? 13 होते. आणि मग 199 जागा इथं लढवण्यात आल्या, त्याच्यामध्ये बीजेपीनं जिंकलेल्या 115. आणि म्हणून सध्या इथला मुख्यमंत्री होणार कोण? हे हरण्याचं कारण हिंदुत्वाचं कार्ड ठरलं प्रभावी. कन्हैयालाल हत्याकांडाचा प्रचारावर भर करण्यात आला. गहलोत आणि पायलट यांच्यातले वाद यानं रस्त्यावर मांडले. पेपर लीक प्रकरणावरून युवा वर्गांची नाराजी झाली आणि सत्ता ही युवकांच्या हातातच असते. हा, म्हणून प्रत्येकानं लक्षात घ्या, तुम्ही बी आमच्या निकाल बरोबर दिला नाही, टीईटीचा निकाल दिला नाही, आमच्या वनरक्षकचा दिला नाही, त्याच्यानंतर तलाठी भरतीचा दिला नाही, तर 2024 अशीच न्यूज येईल. पेपर लीक प्रकरणावरून युवा वर्गाची नाराजी, खालचा पॅटर्न वरचा, वरचा पॅटर्न खाली. त्यामुळं तुम्ही पण आमच्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं. शिक्षक बेजार आहेत का नाही? 9 महिने 15 दिवस झाले, कालावधी संपून गेला का नाही? त्यांना कधी जॉईनिंग व्हायचं? अख्ख्या गावान पेढे वाटले त्यांना, मला 200 मार्क आहेत, एक मला 135 मार्क आहेत, आता मी लागलोच है ना. ती पोरगी बोलत होती, तिनं बी ब्लॉक करून टाकलं, बस झालं म्हणे, तू लय दिवसापासून म्हणायला काय खरं नाही तू, है ना. तर पहा, यांच्यावरील तुटीकरणाचे आरोप, महिला सुरक्षेकडे सरकारचे दुर्लक्ष, ह्या प्रत्येक गोष्टी. आणि आता सीएम होणार कोण? पहा काय म्हणते, सीएम होणार कोण? तर महंत बालकनाथ. महंत बालकनाथ, तुमचं सर्वांचं लक्ष इकडं असेल, ही होती का? सर्वांचं लक्ष, तिचं नाव मला पण माहित नाही हो. आणि ह्या आहेत वसुंधराताई. काय तुमच्या डोक्यात तेच बापा हे का नाही? नाही. तर या दोघांची रेस आहे, वसुंधरा राजे आणि महंत बालकनाथ. काय म्हणलो आपण? तिजोरा मतदारसंघाचे ते सध्या आमदार आहेत, तिजोरा मतदारसंघाचे आमदार आहेत. वयवर्ष 6 असताना त्यांनी संन्यास घेतला होता, वयवर्ष 6 असतानाचा त्यांचा संन्यास आहे, ही पण गोष्ट लक्षात घ्यायची. इथं 4 प्रमुख महंत निवडून आलेत, त्या 4 प्रमुख महंतामध्ये बाबा बालकनाथ कोण आहेत? बाबा बालकनाथ घ्या, कळलं? त्याच्यामध्ये पुन्हा कोण आहेत बाबा? संत ओटाराम देवासी, त्याच्यात आता मला परफेक्ट सांगू शकत नाही नेमकं कोण आहेत, हा ते लक्षात घ्या. तर महंत प्रतापपुरी आणि बालक मुकुंदाचार्य तर सध्या रेसमध्ये आहेत वसुंधरा राजे, त्याच्यानंतर महंत बालकनाथ आणि माजी CM Vasundhara Raje आणि गजेंद्र सिंग शेखावत. कोण आहेत? गजेंद्र सिंग शेखावत. ह्या गोष्टी आपल्या लक्षात घ्यायच्यात. परीक्षाभिमुख राजस्थानची निवडणूक जिंकली कोण, CM नेमका कोण होईल, विधानसभा किती लोकांची आहे, लोकसभा किती सदस्य आहेत, क्षेत्रफळ कसं आहे, राजस्थानमध्ये उल्लेखनीय गोष्ट काय आहे, आणि ही दिव्या कुमारी आहे म्हणा. हो, ताईचं लग्न झालेलं नाहीये, दिव्या कुमारी. हा, असो आपल्याला काही घेणं नाही, मेन रेस लक्षात घ्यायची. ओके, तर पहा अशा पद्धतीनं मग राजस्थान निवडणुकीमध्ये कोणाला किती जागा जिंकल्या, सरकार कसे, कोणते मूळ मूळ कारण होते याचा आपण विचार केला आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला पुढचा टॉपिक पाहायचा तेलंगणा विधानसभा, त्यानंतर मध्य प्रदेश विधानसभा आणि त्यानंतर छत्तीसगड विधानसभा. ओके, इथं थांबू आपण, उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. तत्पूर्वी सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.